अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या सर्वांना माहितीच आहे की आपण रोजची दैनंदिन पूजा करत असतो. त्या दैनंदिन जीवनात आपण पूजा करत असताना आपण नेहमीच देवी देवतांना फुले वाहत असतो. आपण सगळ्यांना माहिती आहे की आपण देवी देवता म्हणजेच देवींना लाल फुले वाहणे किंवा स्वामी महाराजांना असेल तर पिवळं फुल वाहणे किंवा चाफ्याचं फुल वाहणे, महादेव असतील तर महादेवांना पांढरं फुल वाहणे, असे वेगवेगळ्या प्रकारची फुलं आणून देवी देवतांना फुले वाहत असतो. पण ही फुले देवी देवतांना वाहत असताना आपल्याला काही गोष्टींची काळजीसुद्धा घ्यायला पाहिजे आहे. आपल्या सगळ्यांना माहिती तर आहेच की देवपूजा करताना देवाला फुले वाहणे हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग तर आहेच आणि फुले वाहिल्याने देवी देवता प्रसन्न तर होतात आणि देवपूजेचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्तसुद्धा होत असतं. मात्र फुले वाहताना काही गोष्टींची काळजी घ्यायलाच हवी आणि ती कोणती काळजी घ्यायची आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कारण त्या गोष्टीची जर आपण व्यवस्थित काळजी नाही घेतली, म्हणजेच देवी देवतांना रोजची दैनंदिन पूजा करताना आपण जर फुले वाहताना जर योग्य त्या गोष्टींची काळजी नाही घेतली तर अन्यथा आपल्या माथी अनेक दोष लागू शकतात आणि मग आपल्या जीवनात अनेक संकटे आणि समस्या उभ्या राहतात. आता अनेकांचा या गोष्टींवर विश्वास बसणार नाही, मात्र आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि नक्कीच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, हिंदू धर्म शास्त्र देवी देवतांना फुले वाहण्याच्या बाबतीत नक्की काय सांगतं हे तुम्हाला सांगते. तर देवी देवतांना फुले वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुले चुकूनही देवी देवतांना वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेली किंवा कीड लागलेली फुले सुद्धा अपवित्रही मानली जातात. त्याच्यामुळे जेव्हा केव्हा आपण बाहेरून फुले आणतो देवी देवतांना वाहण्यासाठी, त्यावेळेस ती आधी पूर्णपणे आपण ती चेक करून घ्यायला हवी की नक्कीच ती फुलं कुठे सडलेली नाही आहेत ना, कारण की आजकाल फुलांना खूप पाणीसुद्धा मारलं जातं, त्याच्यामुळे ती जास्त वेळ टिकत नाहीत आणि मधल्यामध्येच त्या पिशवीमध्ये किंवा कुठेही आणलेली असं कशामध्ये तर त्याच्यामध्ये सडतात. तर त्याच्यामुळे व्यवस्थित काळजी करून जी स्वच्छ आहे, जिला कीड लागली नाही आहे, ज्या पाकळ्या व्यवस्थित आहे, अर्ध्या पाकळ्या गळलेल्या आहेत, अर्ध्या आहेत, अशी फुलं देवी देवतांना वाहू नका, त्याचे दोषच लागणार. एक वेळ फुलं कमी असली तरी चालतील, नाही वाहिली तरी चालतील, पण नक्कीच योग्य ती आणि व्यवस्थित फुलेच वाहा.
तर आता दुसरी गोष्ट ती म्हणजे एखाद्याच्या दारासमोरून किंवा चोरून आणलेली फुले, त्याचबरोबर शिळी झालेली, आपल्या शरीराचा स्पर्श होऊन घाम लागलेली किंवा दुसऱ्याला न विचारताच आणलेली फुलेसुद्धा देवी देवतांना वाहू नका. अशी फुलेसुद्धा अपवित्र मानली जातात. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून तुम्ही फुले आणून देवी देवतांच्या चरणी वाहिलीत तर ती फुले देवी देवता स्वीकारत नाहीत. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फुलेसुद्धा आपण देवांना वाहू नयेत. अपवित्र म्हणजेच कशी, तर एखाद्या नाल्याच्या ठिकाणी एखादं सांडपाणी आहे किंवा ती कुठेतरी फुलं उगवली असतील, कुठेतरी कचऱ्यामध्ये कुठेतरी एखादं झाड आलं असेल, त्याला फुलं लागली असेल, तर ती फुले देवी देवतांना चुकूनही वाहायला आणू नका. मी परत सांगेल की एक वेळची देवी देवतांना फुले नसली तरी चालतील, पण योग्य ते ठिकाणूनच फुले आणून देवी देवतांना वाहण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर फुले ही नेहमी उजव्या हातानेच तोडावीत आणि देवांना वाहताना उजव्या हाताचाच वापर करावा, कारण डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुले देवाला रुचत नाहीत. आणि फुले कधीही रुईच्या पानात किंवा एरंडाच्या पानात गुंडाळून आणू नयेत, ती वर्ज्य मानलेली आहेत. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट फुले वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नयेत. तर त्याबद्दल मी थोडी माहिती तुम्हाला सांगते पुढे. जसे की भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळशीचं पान आणि कमळ अतिप्रिय आहेत. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिरीष, कन्हेर, कुडा, बेलाचे पान हे भगवान श्री हरी श्री विष्णूंना चुकूनही वाहू नयेत. त्याचबरोबर भगवान शिवशंकर महादेवांच्या बाबतीत सुद्धा रुई, कन्हेर, बेलाचं पान, आघाडा, शमी, बकुळ, कमळ, सुगंधित पांढरी फुले अतिशय प्रिय आहेत. मात्र शिवशंभूंना काही फुले चालत नाहीत. तसेच कोणती फुले चालत नाहीत तर पळसाचं फूल, कुंद, मालती, बाण, तुळस, मका, तमाल, तिरसंगी, जुई, तांबडी कन्हेर, लाल जास्वंद, गुलाब, केवडा ही फुले शिवशंभूंना अर्पण करू नयेत. जी कुंदपुष्प असतात ती ही शिवशंभूंना फक्त माघ महिन्यातच वाहिली जातात. जर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करताय तर पूजा करताना तिला सोनचाफा, कमळ किंवा लाल फुले नक्की अर्पण करावीत. याने देवी माता ही प्रसन्न तर होतेच आणि तिचा आशीर्वाद देखील प्राप्त आपल्याला होत असतो. आता गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शमीपत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी प्रिय आहेत. तुम्ही श्री गणेशांना तुळशीची पाने वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीलाच. अन्य कोणत्याच दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र अर्पण करू नयेत, ते वर्ज्य मानले गेले आहे.
मंडळींनो, देवाला फुले वाहताना ही नेहमी देवाकडे देठ करूनच व्हायची असतात. आणि त्याचबरोबर महादेवांना म्हणजे शिवहर शंकर शंभूंना बेलाचं पान वाहत आहात तर बेलाचं पान हे नेहमीच पालथं घालावं. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांना दुर्वा जर वाहत असाल तर दुर्वांच्या शेंड्या या आपल्याकडे ठेवून देवाला वाहाव्यात. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळालं असेलच की देवी देवतांना रोजच्या दैनंदिन जीवनात पूजा अर्चा करताना फुले वाहत असतो. ती फुले वाहताना सुद्धा काही गोष्टींची काळजी घ्यायला हवी. त्या कोणत्या गोष्टी आहेत, काय नियम आहेत ते आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला कळालं असेलच. आणि ही जर काही चुका तुमच्या हातून होत असतील तर नक्कीच ते टाळण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर कोणत्या देवी देवतांना कुठली फुले अर्पण करावीत याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती कळाली असेलच. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओ, आजचा माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.